नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अजित पवार यांचे आमदार भाजपसोबत जातील आणि अजित पवार एकटेच पडतील. मित्रांनो, काय सर्वात मोठा गौप्यस्फोट जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नणंद सुप्रिया सुळेंनी भावजय सुनेत्रा पवारला जोरदार धक्का दिला आहे. बारामती बारामती राखण्यात सुप्रिया सुळेंना अखेर यश मिळाले आहेत, तर अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवारांचा पराभव झाला आहे. सध्या बारामतीतील जल्लोष समोर आला आहे. बारामतीचा पराभव हा अजित पवारांसाठी मोठा धक्का मानला जात आहे. लोकसभा निकालानंतर आता अजित पवार एकटेच राहतील अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी दिली आहे. ते एबीपी माझाशी बोलत होते. रोहित पवार म्हणाले की लोकसभा निकालानंतर आता अजित पवार एकटेच राहतील, बाकी बारा ते तेरा जण भाजपसोबत जातील आणि उर्वरित आमदार आमच्यासोबत येतील. तर सुनील तटकरे, धनंजय मुंडे हे सुद्धा भाजपमध्ये जाताना दिसतील. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.